असेच व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत राहील. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, माझं नाव नितीन मगर आहे आणि तुम्ही बघत आहात नितीन मगर यूट्यूब चॅनल. अशा पद्धतीनं शेती नांगरलेली. आता काय पाऊस, ही सगळी शेती सगळी पावसावरती असते. पाऊस पडला तर शेती नांगरणार, नाही तर नाही. बघा पाठीमागं शेत आहे ते मस्तपैकी कणीस लागलेले ते बघा, मस्तपैकी एक कणीस आहे, ज्वारीचं कणीस आहे आपलं हे, मस्तपैकी लागलेले आहेत. पाठीमागं झाड आहे आपलं आंब्याचं, हा आंब्याचं झाड आहे मस्तपैकी, बघा कसं आहे ते. इथं पण मस्त हिरवागार शेत आहे, घास बीस काहीतरी लावलेला आहे. आंब्याचं झाड आहे मस्त पैकी, छोटे छोटे आहेत. पायातून पीक अजून आले नाही वाटतं, अजून पिकाला टाइम आहे. काही छोटेसे आंबे आले ते दाखवतो मी तुम्हाला. तर मित्रांनो, इथं आंब्याचं झाड आहे, मस्त आंबे आले छोटेसे, बघ कसे आंबे आले ते. आता आंब्याचं पीक सुरू झालेलं आहे. ज्वारी इकडं हे पण आंब्याचं झाडच आहे, पण अजून काही आंब्याला फळं लागलेत, काही आंब्याला फळं लागले नाही मित्रांनो. हे आपलं कणीस ज्वारीचं मस्तपैकी चांगले दाणे लागलेले आहेत काय कणसाला बी.
मित्रांनो, असं आपलं ज्वारीचं बघा शेत आहे इथं. ज्वारीचं शेत पिकलेलं इथं. काही छोटे छोटे आंबे पण लागलेले आहेत. हे आंबे बघू शकता तुम्ही. एवढं म्हणजे खास पीक नाही हो हे. आंबा बरोबर नाही, वेगळीच जात आहे काहीतरी आंब्याची. असे काही आंबे खराब पण झालेले आहेत. छोटे छोटे पीक आहेत. आणि आपलं ज्वारी, ज्वारीचं कणीस, हुरडा बिरडा काय झाला नाही. हे आपलं जनावरांसाठी खायसाठी गवत आहे बा. हे जनावराला खायसाठी काही गवत टाकलेलं आहे याच्यामध्ये बघा, गवत आहे. हे आंबा आहे, इथं आंब्याचं झाड आहे. इकडं पण एक आंबा आहे, याचं पण झाड आहे चांगलं. इथं पण आंबा आहे. हा फळं लागलेले आहेत मस्तपैकी. आपल्याकडे काय साधा मोबाईल, एकदम एकदम साधी पद्धतीत आपण आपली शूटिंग तुमच्या समोर दाखवायचा प्रयत्न करतोय. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्रायबर नक्की करा, कारण की अजून आपले 1K subscriber अजून झालेले नाही आहेत. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ बघा, कारण की आपण शेतकरी माणूस आहे आणि चॅनलला सपोर्ट करावं. आणि असेच व्हिडिओ तुमच्यासमोर मी आणत राहील इथून पुढं. शेताबद्दल काही माहिती, कारण की अजूनपर्यंत आपले 1K subscriber झालेले नाहीत मित्रांनो, तर म्हणून चॅनलला सपोर्ट करा. असेच व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत राहील. समोर हे आंब्याचं झाड आहे, इथं पण पीक थोडं लागलेलं आहे बघा. इथं आपली ज्वारी, ज्वारीचं कणीस आहे. वावर आहे, नांगरलेलं आहे, अजून काय याचं काय पेरलं नाही याच्यामध्ये पण काही अजून आपण. काळी भोर जमीन आहे एकदम मस्तपैकी.
काही असे आंब्याचे झाड लावलेले आहेत का जेणेकरून पिके येते ना. इथं थोडं आंबे लागलेले आहेत बघा इथं, इथं मस्त पैकी चांगले फळ आहेत, आंब्याचे फळ आहेत मस्त पैकी. इकडं पण काही झाड आहेत, या पण ठिकाणी काही झाड आहेत मित्रांनो. असा आंब्याचा बाग हा तयार झालेला आहे शेतामध्ये इकडं. याला 2-3 वर्ष, 2 वर्षानंतर चांगले फळं यायला सुरुवात होईल. म्हणजे आताच फळं यायला सुरुवात झालेली, पण फळ जरा लहान आहे. अजून एखाद्या वर्षानंतर हे झाडं चांगली मोठी होतील आणि फळं यायला सुरुवात होते. असे भरपूर आंब्याचा बाग तयार केलेला आहे. इथं काही ज्वारीचे पाचंड पडले तिथं, काही टाकले उपटून, नंतर काही कांदे बिंदे पेरायसाठी.
मित्रांनो, ही आपल्या शेतातली शेळी आणि तिला दोन करडं झालेत, पण उड्या हाणतात, खातेत पितेत दूध पितेत मस्तपैकी फर्स्ट क्लास. हे आपलं शांत, हे काय घाबरत नाही कॅमेऱ्याला. बघा कॅमेरा जवळ येते, हे बघा माईसारखंच आहे. आणि हे लाईट उड्या हाणतंय टन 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 कॅमेऱ्याला बघून.